नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सोमवार, कालच आम्ही रात्री दिवाळी करून गावावरून आलो आहे इकडं कासेगावला. तर सगळं स्वच्छ झाडून काढलं. तर गोलूला बघा इथं कसा पसारा केला आहे, लाडू खाऊन लाडू खाल्लाय आणि सगळा लाडू चुरगळून टाकून दिलाय. तर आता मी आज स्वयंपाकात काय करणार आहे माहिती आहे का? करडईची भाजी करायच्या. करडईची भाजी मी चिरून घेतलेली आहे आणि तर हे बाहेर फेकायचं आहे अजून. इकडे लसूण सोललेला आहे भाजीला आणि याच्यामध्ये आहे मसूर. अजून कुकरची शिट्टी व्हायच्या. आणि गोलूचं सकाळी उठलं की बडशेप खायचं चाललंय. मी आणलेत काल बडशेप येताना. नको गोलू, जेवण केल्या खायचं असतं. शाणं बाळ आहे ना तू माझं? शाणं बाळ आहे, ऐकते ठेव. आणि सीताफळ आणली होती ही, तर अजून हे सीताफळ काय पिकलं नाही. हे सीताफळ पिकलेलं आहे, थोड्या वेळानं खायचं. एकच जेवण केल्यावर खायचं, जेवण केल्यावर खायचं. तर देवपूजा करायच्या 15 दिवस होते आता देवपूजा केली नाही घरात. इथं फुलं आणून ठेवले देवपूजा करायसाठी. तर आता मलाही नाही इथलं सगळं स्वच्छ करायचं आहे देवाऱ्यातलं. माती सगळी साठल्या बघा तिथं कोपऱ्यात, मुंग्यांनी सगळी माती बाहेर काढलेली आहे. स्वच्छ करून देवपूजा करणार आहे. आणि इकडं परिस्थिती पण अशीच आहे, सगळा कचराच आहे. काय तुला सांगितलं ना जेवण केलं खायचं. तर बघा इथं कोहळा आलेला आहे, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत नाही. त्याबरोबर त्रिकोणाच्या त्याच्यामध्ये कोहळा आहे, तो कोहळा काढून आणायचा आहे, पण ते जायला येत नाही कारण की पाठी खाली बघा कसं आहे, गटर आहे सगळं खाली. आणि माझी झाडं सगळी सुकून गेली. खाल्ली ना बडीशेप? बघितलं कसा आहे गोलू आगाव, एकट्यानं फोडून खाल्ली. नुसतं करामध्ये आहे. आणि इकडं आता ती माझ्या इकडं मामाला सांगणार आहे बघ नाव. हा बाबाचं नाही ते माझं आहे. आणि इकडं मी मामाला सांगणार आहे नाव, सगळी बडीशेप खाल्ली एकट्यानं म्हणून. दे इकडं मग मला दे. ठेव तिथं. हा देशी लसूण आणलाय मी गावाकडून. इथं देशी लसूणच्या नावाखाली वेगळाच लसूण विकते, त्यामुळं म्हटलं आपलं आपल्या गावाकडनं आणलेला बरा. तर अर्धा किलो लसूण आहे, 250 रुपयाला अर्धा किलो, नाही 125 रुपयाला अर्धा किलो आणला आहे, 125ला 250 रुपये किलो.
कुकर अजून गार होतोय तोपर्यंत म्हटलं करडईची भाजी जी चिरली ती करून घ्यायची. तर ते लसूण सोललेलं आहे करडईची भाजीसाठी आणि मसूरसाठी. तर दोन्ही पण भाज्या मिठाच्या करणार आहे मी, कारण यांची तब्येत अजून काय बरोबर नाही, पोट दुखतंय. तर सगळं आता मिठाचं करायचं. गोलू काय करतोय तू? आणि तिचे लसणाचा जो पाला असतो का नाही तो सुद्धा खायचा असतोय माहिती आहे का, लय छान लागतो पाला या भाजीत. काय दे थांब जरा. कढई तापले. किचनमध्ये मी असल्यावर गोलू नसणार असं कधी होणारच नाही, लगेच बसलाच येऊन. ओढ अंगावर उडतंय. लसूण भाजलाय, आता भाजी टाकूया त्यात. सरक पोरगं नुसतं मध्ये मध्ये करते. एकदम साधी भाजी करणार आहे, डाळी घालून करते पण मी डाळ काय घालणार नाही, फक्त शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आता थोडंसं. आता मीठ घालूया. जोपर्यंत भाजी अशी कच्ची आहे नाही तोपर्यंत मीठ घालायचं, म्हणजे अंदाज कळतो मिठाचा किती घालायचं ते. एकदम थोडंसं मीठ घालते कारण की भाजी शिजल्या कमी होते, त्यामुळं मीठ थोडंसंच घालायला लागते. पाणी किती सुटलंय बघा भाजीला, एक्स्ट्रा पाणी अजून टाकलं सुद्धा नाही. आता अशीच भाजी शिजू दे, शिजल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. नको आता बास कर. नको टाकू.
मसूरची भाजी झाली. इकडं भाकरी पण माझ्या झाल्या करून, एकच भाकरी केली आणि एक करड्याची भाजी अशी झाली आहे बघा. शेंगदाण्याचं कूट घालायचं होतं पण शेंगदाण्याचं कूट संपले आज, विकत आणायच्या शेंगदाणा अजून.
आज काय वर्ष झालं संपून.
त्याला भात केलाय, तर जेवायला वाढलंय.
लिंबू आणली का तिकडची?
नाही लिंब ते सगळे झाले होते, सुकल्यागत झाले होते.
अर.
किती होतेस?
चहा ठेवलाय आमच्या गोलूला, चहाची तलब झाली आले, त्यामुळं चहा ठेवलाय आज. काय नको ये देखो,
मंदिर देख. नुसतं दूध नको टाकू.
थांब,
नुसतं दूध नको टाकू.
दूध नाही टाकत, नुसता चहा दिलाय.
हा.
वाव, कसला भारी चहा झालाय गोलूचा. हे बघ, ही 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 तुझा आहे. नसतंय तसं नसतंय. इधर नुसता चहा प्यायचा नसतो बाळाने बारक्या. ह्यातलं देते का तुला थोडा? ह्यातला थोडा बघ, देते ह्यातला थोडा. झाला, पोळल बघ. बस.
हा, बस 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 बस.
आता मी दिवाळी फराळ आणलाय गावाकडनं, तो डब्यात भरून द्यायला लागलेले आहे त्यांच्या बँकेत सगळ्यांसाठी. आता याच्यावर चकल्या ठेवूया. बस का. आता हे चिवड्याचा तर भरला डबा, चिवडा, चकली, शेव. आता लाडू भरायचेत. लाडू या डब्यात भरून देऊ का? असा लाडू दुसऱ्या डब्यात लाडू भरते. झाला यांचा फराळाचा डबा बँकेत द्यायसाठी.
स्वयंपाक सगळा झालेला आहे. आता पसारा पडलाय तो आवरून घ्यायचा आहे. हा शिंबूड आला. रुमाल रुमाल ना आई आता असं शेपट बसत का? नको ते ना तिकडं काय कापड जा रुमालाला पोच नवीन. देशी लसूण हा आणलाय गावाकडनं. अर्धा किलोला अर्धा किलो भरला आणि याचं वजन भरते म्हणून त्या काकाने अजून एक्स्ट्रा लसूण दिला. हे घ्या. तो जेवल्यावर चहा पिलाय? पिलाय का नाही चहा जेवल्यावर? मग थांब जरा देते. मग अशी काय केलंय मी बडीशेप काढून दिला म्हणून हातानं स्वतः बडीशेप खाल्ल्या काढून.
होय.
मग काय धरडाळ.
ती काय केलं होतं ना?
थांब जरा दे.
दोघं किती खाणार आहेत काय माहिती.
दिलाय आता जेवायला, जेवतानाच काढून खाणार ना ते. लाडू दिलेत, 6 लाडू आहेत.
किती?
6 लाडू दिलेत.
थोडं नाही येत, पण नाही येत आहे.
माझी देवपूजा तर करून झाली. देवपूजा करायला मला अर्धा पाऊण तास लागला. का माहिती आहे का, सगळे देव मी आज स्वच्छ घासून पुसून देवपूजा केलेली आहे. सगळं देवाला काढून देवपूजा केली. तरी पण मुंग्या बघायचा कोपऱ्यात मुंग्या झाले त्या. आता एकदम फ्रेश वाटतंय घरात देवपूजा झाल्यानंतर. आता इकडं पाणी तापत ठेवले गोलूसाठी आणि किचन कट्टा सगळा आवरून घेतला. सगळा पसारा जो होता तो कमी केला आणि आता भांडी घासायचे राहिले तर गोलूला आंघोळ घालायची, नंतर कपडे धुवायचे. तर मला एक काम लागलेलं आहे. वाती माझ्या आहेत ना तुपात भिजवलेल्या वाती, देवासाठी मी रोज वाती तुपात भिजवते. म्हणजे दिवा असतो तुपाचा एक माझ्या देवाऱ्यात रोज सकाळचा, तर त्या वाती संपलेत. त्यामुळे आता तूप हे आहे एवढं गरम करून वाती भिजवणार आहे तुपात. आता हे संपलेत, दोन वाती राहिलेत आणि तूप एवढं आहे याच्यात. तर काय करतोय गोलू?
मी ते करते.
नको, पोळल पोळल.
नाही बोलत.
इथं वाती घेतलीत मी. 75 रुपयाला 500 वातीचा पुडा घेतला होता, कारण की मला लागतो वाती, रोज एक वात लावायला लागते देवाऱ्यात. तर एकदमच क्वांटिटी घेतली म्हणजे कसं बरं पडतं ना, 2-3 वर्ष बघायचं काम नाही.
ओरी बसवा.
तेवढ्या वाती सगळ्या भिजवून ठेवते मी. रोज देवाला तुपाचा दिवा असतोय आमच्या घरात. तुम्ही तुपाचा दिवा लावता का देवाऱ्यात? मला कमेंट करा नक्की. गोलू भास्कर चल चल, खेळायचं नाही आगी बरोबर, खेळायचं नाही. हा, आगी बरोबर खेळायचं नाही.
कुठं? हा? अरे मला लागायचं.
हा हा, तूप गरम झाले, त्याच्यामध्ये टाकते मी.
अरे मला लागायचं. अरे मला लागायचं.
चांगलं भिजलं तर पाहिजे ना वाती तुपात. भिजतात वाती तुपात. आता थोडं वेळ उघडं ठेवते, कारण की हे गरम आहे, उघडं ठेवते. आता दुपारची वेळ आहे, गोलू झोपलाय. माझं सगळं काम आवरलं आणि मी जेवायला आता घेणार आहे. तर आज जेवणात मला घट्ट असं ते पिठलं खायची इच्छा झाली होती, तर मी पिठलं बनवलं आहे कढईमध्ये. थोडंसं पातळ आहे, आता थोडं अजून गॅसवर ठेवलं नाही मग घट्ट होते पिठलं हे. आणि इकडं सकाळचा मसूर गरम केला थोडी चटणी टाकून. आता मी जेवण करून घेणार आहे, तर सगळ्यांनी या जेवायला. पिठलं करून झालं आणि आता मी माझं ताट वाढवून घेतलं आहे. तर भाजी राहिली होती टाकायची ताटात. तर बघा, ही मसूरची भाजी सकाळची, ही करड्याची भाजी, नंतर पिठलं केले आत्ता लसूण टाकून फोडणी देऊन नुसतं, चपाती, शेव चिवडा आणि चकली. तर आजचं माझं जेवण अशा पद्धतीचं आहे. तर सगळ्यांनी या जेवायला. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, सकाळची भांडी घासून आणि एवढी भांडी पडलेत, तर ही जेवण केल्यानंतर भांडी घासणार मी. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.